नमस्कार मंडळी, सध्या नवरात्रीचे दिवस चालू आहेत, तर सर्वजण उपास करत असतात. कोणी 9 दिवसाचे, कोणी बसता उठता म्हणतात. म्हणजे कसं की सुरुवातीचा पहिला उपवास तसंच शेवटचा उपवास असं उपवास केला जातो. पण हा उपवासमध्ये सोडायचा नसतो, अखंड उपवासाचाच पदार्थ खायचे असतात. त्यावेळेला प्रत्येक वेळेला आपण काय बनवायचं हा एक गृहिणीला प्रश्न असतो. त्यावेळेला तुम्ही असे छान खमंग कुरकुरीत जाळीदार आणि इन्स्टंट असे आपण भगरचे उपवासाचे व्रतासाठी आपण डोसे बनवू शकतो. तर त्यासाठी मी ते काय केले, एक मोठा कप भरून भगर 2 तासासाठी भिजवत ठेवली. तसंच एक पाव वाटी ते अर्धी वाटी आपण साबुदाणा भिजवून ठेवलेला होता. तो 2 तासानंतर आपण साबुदाणा आणि भगर एकत्र करून दळून घेतलं आणि ते पेस्ट आपण बाजूला ठेवली. त्यामध्ये थोडंसं दही टाकलं आणि आपण हे मुरत ठेवायचं साधारण 15 ते 20 मिनटं किंवा जास्तीत जास्त अर्धा तास. तसंच त्याचसोबत आपण चटणी करायची. तर हिरव्या चटणीसाठी इथे ओलं खोबरं, हिरवी मिरची, जिरं, थोडेसे शेंगदाणे, कोथिंबीर. आता ही कोथिंबीर आणि जिरं तुम्ही वापरत नसाल तर तुम्ही स्किप केलं तरी चालेल. थोडंसं मीठ, साखर टाकून थोडी पाणी टाकून आपण याची छान हिरवी चटणी करून घ्यायची. यामध्ये अद्रक टाकायचं. तर कोणी कोणी अद्रक लसूण सॉरी अद्रकसुद्धा खात नाहीत, तर तुम्ही अद्रक आलंसुद्धा स्किप करू शकता. इथे चटणी बनवलेली आहे आणि आता डोस्याचं बॅटरसुद्धा तयार आहे. तर डोस्याच्या बॅटरमध्ये आपण पाणी ॲडजस्ट करायचं, जास्त पातळ नाही आणि जास्त घट्टही नाही. अगदीच पातळ वाटलं तुम्हाला तर त्यामध्ये थोडासा शेंगदाण्याचा कूट तुम्ही टाकू शकता, जेणेकरून त्याचं कन्सिस्टन्सी बॅलन्स होते. तर इथे आता चटणी तयार आहे. आपण आता डोसे तयार करूया. डोस्याचंही छान मुरून झालेलं आहे पीठ. तर आता आपण एका साईडला तवासुद्धा गरम करायला ठेवूयात. हिरव्या चटणीमध्ये ती काळसर पडू नये म्हणून तुम्ही थोडासा लिंबाचा रस किंवा चमचा 2 चमचा भरून दही टाकू शकतात. उपवासासाठी आपण जे आता हे बॅटर बनवले डोश्याचं, त्यामध्ये चवीनुसार थोडंसं मीठ टाकायचं, कोथिंबीर टाकायची, जिरं टाकायचं आणि तुम्ही तिखट वापरत असाल तर तिखट टाकू शकतात किंवा हिरवी मिरची आणि अद्रक एकत्र दळून त्याचासुद्धा ठेचा ह्यामध्ये टाकू शकतात. पण मी इथे प्लेनच ठेवलेला आहे, कारण की सोबत आपण चटणी बनवलेली आहे. तर इथे डोस्याच्या पिठामध्ये मीठ आणि जिरं, कोथिंबीर आणि थोडासा एक पाव टीस्पून खाण्याचा सोडा टाकायचा आणि सर्व जिन्नस व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि तवा गरम झाल्यावरती थोडंसं तेल लावायचं आणि छान असे डोसे लावून घ्यायचे. तर तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये किती छान असे सुंदर त्याला जाळी पडते. जसं आपण आंबवलेल्या रेग्युलर साऊथ इंडियन आपण डोसे बनवतो त्याला कशी छान जाळी पडते आणि खरपूस खमंग होतात, तसेच हे सुद्धा आपण डोसे बनवतो. तर तुम्ही बनवू शकता तसे डोसे आणि बघू शकतात किती छान त्याला जाळी पडलेली आहे.
आणि जास्त आपण आंबवलेलं नाही आहे, फक्त 2 तासासाठी भगर आपण भिजवून ठेवलेली आहे आणि एक अर्धा तास आपण फक्त थोडंसं दही टाकून थोडा वेळ पीठ ठेवलेलं आहे. हे इन्स्टंट केलं तरी चालतं, काही हरकत नसते, अशीच जाळी पडते. तर बघा, आणि मी इथे पोळीच्याच तव्यावरती केले, फक्त तो घासून घेतलेला आहे कारण की आपण उष्टा नाही वापरत. आणि इथे थोडंसं तेल वापरून आपण त्यावरतीच आपण इथे डोसे बनवलेले आहेत. तर माझ्याकडे डोस्यासाठी जो तवा असतो नॉनस्टिक तवा, तो नाही आहे, म्हणून मी हा रेग्युलर आपल्या तव्यावरतीच बनवलेले आहेत डोसे. तर तुम्हीसुद्धा असे खमंग कुरकुरीत आणि जाळीदार bhagaricha उपवासाचे डोसे बनवून खाऊ शकतात आणि घरच्यांनाही खुश करू शकतात. तर चला ही रेसिपी ट्राय करून बघा आणि रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. आता मी सर्व जे आपण बॅटर बनवले त्याचे सर्व डोसे बनवून घेते. तोपर्यंत चॅनलवरती जर तुम्ही नवीन असणार तर चॅनल सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकॉन प्रेस केल्यामुळे तुम्हाला प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळत राहील. तर भेटूयात आपण पुढच्या रेसिपीमध्ये. रेसिपी पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. Thank you and happy Navratri.